मित्रांनो, आपण आहोत बारामती तालुक्यातील करंजेपूल या गावामध्ये आणि सध्या या गावातील एक भव्यदिव्य असा बॅनर चर्चेत आहे. म्हणजे त्याची इतकी सोशल मीडियावरती चर्चा झाली आहे. बारामतीतला सगळ्यात मोठा भव्यदिव्य असा बॅनर लावण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे. आणि हा बॅनर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे कार्यकर्ते ऋषाबा गायकवाड यांनी लावलेला आहे. सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे ते विद्यमान संचालक आहेत. काय सांगाल ऋषाबा, कशा पद्धतीनं हा बॅनर लावण्यात आला? बारामतीतला सगळा सर्वात मोठा बॅनर आणि या बॅनरवरचा मजकूर सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय.
आज आमचा दावा आहे की हा आदरणीय अजितदादा पवारांचा महाराष्ट्रातला एक नंबरचा बॅनर आहे. आणि महाराष्ट्रातला एक नंबर बॅनर टाकण्याचं कारण काय का तर आदरणीय दादा आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार आहेत हा आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना आज विश्वास आहे. म्हणून आज आम्ही महाराष्ट्रातील एक नंबर बॅनर हा आमच्या करंजेपूल सोमेश्वर नगर गावामध्ये टाकलेला आहे.
किती बाय कितीचा बॅनर आहे हा?
हा बॅनर आमचा वीस बाय साठ म्हणजे बाराशे स्क्वेअर फूट, एक गुंठा एक हजार स्क्वेअर फूटचा असतो.
वीस बाय बाराशे स्क्वेअर फूट. हा,
हा बाराशे स्क्वेअर फूटचा बॅनर आहे आपला.
बाराशे स्क्वेअर फूटचा. तुम्हाला का वाटलं की एवढा मोठा भव्य दिव्य बॅनर लावावा?
एवढा मोठा भव्य दिव्य बॅनर लावण्याचं कारण नेता छोटा नाही, नेता हा महाराष्ट्रात एक नंबरचा नेता असणारा हा आदरणीय अजितदादा पवार साहेब हा नेता आहे.
बरोबर.
त्यामुळे बॅनरही त्यांचा तसाच लागला पाहिजे आणि बारामतीमध्ये विजय सुद्धा त्यांचा तेवढ्याच भरघोस मतांनी होणार आहे.
आता सध्या मतमोजणी चालू आहे. राज्यातल्या विविध भागांमध्ये मतमोजणीचे आकडेवारी समोर येते. काहीच थोड्या वेळानंतर आपल्याला राज्यातली सगळी संपूर्ण राज्यातली परिस्थिती समजणार आहे, कोण नक्की सरकार स्थापन करेल. तर यावरचा मजकूर सगळ्यांचं लक्ष वेधून घेते, काय सांगाल?
मजकूर लक्ष वेधून घेण्याचं कारण की लोकसभेला काही कारणास्तव काही गोष्टी झाल्या, पण काही कार्यकर्त्यांना असं वाटायला लागलं की बाबा आम्ही हे सगळं मताधिक्य दिले, पण खरं तर तो जनतेचा कौल होता, आदरणीय साहेबांवरतीचं प्रेम होतं. आणि नंतर त्यांना वाटायला लागलं की हे आम्हीच सगळं करतोय, पण त्यांना आता दाखवून देणार आहे ही बारामतीचीच जनता की ह्यामध्ये तुमचा काही संबंध नाही, आमचं हे आदरणीय दादांवरती तितकंच प्रेम आहे जितकं साहेबांवरती आहे. त्यांना उद्देशून हा मजकूर आम्ही या ठिकाणी बॅनरवरती टाकलेला आहे.
हा होता करंजेपूल येथील जो सकाळपासून सोशल मीडियावरती ज्या बॅनरची चर्चा चालू आहे, जे बॅनर ज्यांच्या मार्फत लावण्यात आले ते ऋषाबा गायकवाड होते. धन्यवाद.